आज अर्धापूर पोलीस ठाण्यामध्ये युवा ग्रामीण पत्रकार संघटनेच्या वतीने त्या ठिकाणी उपस्थित सर्व पत्रकार बांधव, शासनाच्या 20 कलमी कार्यक्रमाअंतर्गत 100 दिवसाच्या या कार्यकाळात आणि या कार्यक्रमात अर्धापूर पोलीस ठाण्याने त्यांच्या या कार्याची एक वेगळी छाप पाडून ते काम प्रगतीपथावर ठेवलेलं आहे आणि त्या माध्यमातून अर्धापूर ठाण्यामध्ये या 100 दिवसाच्या कार्यकाळात जसं की सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे स्वच्छता अभियान. आज आपण पूर्ण परिसर अर्धापूर पोलीस ठाण्याचा जर बघितला तर एक 100% स्वच्छता दिसून येईल आपल्याला. असं एखादं कुठलंही तुम्हाला स्वच्छता नसलेलं एकही जागा दिसणार नाही. जसं की पोलिसांचे जे निवास आहेत, पोलीस ठाण्यात या ठिकाणी पोलिसांचं PI साहेबांचं कार्यालय आहे, तसंच PO जे बसतात त्यांचं ते टेबल आहे त्या ठिकाणी, तसेच जे कोणी तक्रार देणारे आरोपी हे सगळे येतात त्यांच्यासाठी ती व्यवस्था, शौचालय आहे, येणाऱ्या सर्व नागरिकांसाठी पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, अशा इतर बहुसंख्य खूप काही गोष्टीसाठी अर्धापूर पोलीस ठाणे हे प्रगतीपथावर असून त्यांच्या या कार्याची दखल घेत त्यांना या कार्याबद्दल शुभेच्छा आणि अभिनंदन करण्यासाठी आज या ठिकाणी अर्धापूर ठाण्यात युवा ग्रामीण पत्रकार संघटना, त्यांचे सर्व पत्रकार अध्यक्ष, पदाधिकारी, तसेच उपस्थित पत्रकार बांधव, काही पदाधिकारी आणि अर्धापूर पोलीस ठाण्याचे आदरणीय कर्तव्यदक्ष पोलीस निरीक्षक चंद्रशेखर कदम साहेब, सहाय्यक पोलीस निरीक्षक कराळे साहेब आणि या ठिकाणी उपस्थित अर्धापूर ठाण्याचे कर्मचारी यांचा या ठिकाणी युवा ग्रामीण पत्रकार संघटनेच्या वतीने त्यांच्या या कार्याचा एक गौरव म्हणून त्यांचा या ठिकाणी सत्कार करून त्यांना शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी आपण उपस्थित.
सर, तुम्ही.
कराळे साहेब.
तसेच या ठिकाणी यांच्यासह सर्व जे यांचा स्टाफ आहे यांचं सुद्धा युवा ग्रामीण पत्रकार संघटनेच्या वतीने त्यांना सुद्धा पुष्पगुच्छ व पत्रकार यांच्या या सर्वांना पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सुद्धा मान सन्मान करण्यात येत आहे.
ये लो, हाँ, आपको पेड़ा खिलावा लो. अभिनंदन.
पेढे द्या ना, पेढे द्या ना.
कदम सगळं गोड कलर.
हो, आता काय?
हार्दिक शुभेच्छा.
ग्रुप फोटो घ्या ना.
टीम पाहिजे.
Group photo, group photo.
team महत्वाची.
ते बाहेर आले की सर?
आज पोलीस स्टेशन अर्धापूर येथे युवा पत्रकार संघटनेचे सर्व आदरणीय पत्रकार मंडळी, आज पोलीस स्टेशनचा उल्लेखनीय कामगिरी आणि प्रगतीपथावर स्वच्छता अभियान जे शासनाचं आहे, 100 कलमी 20 कलमी कार्यक्रम 100 दिवसाचा, त्यानिमित्ताने अर्धापूर पोलीस स्टेशनचे जे काही कामगिरी आहे ती उल्लेखनीय असल्यामुळे आणि पत्रकार मंडळींनी ही सर्वात महत्त्वाची त्यांनी नोंद घेतली आणि ते स्वतःहून ते आपल्या तालुक्यामध्ये एक पोलीस स्टेशन आहे की त्याचे एक चांगल्या नावलौकिक झालेलं आहे, म्हणून सर्व पत्रकार मंडळींनी स्वतःहून पोलीस स्टेशनच्या आदरणीय कदम साहेब यांचा सत्कार केला. तसेच सर्व अधिकारी आणि सर्व कर्मचारी अंमलदार यांचा सुद्धा सत्कार केला. त्याबद्दल युवा ग्रामीण पत्रकार संघटनेचं आम्ही मनापासून खूप खूप धन्यवाद देतो आणि आभार व्यक्त करतो. नमस्कार.